माझ्या एका मित्राकडे एक वही आहे. त्या वहीमध्ये त्याच्या आत्तापर्यंत त्याला सुचलेल्या इतक्या भन्नाट कल्पना त्यानं लिहून ठेवल्या. व्यवसायाविषयीच्या, जग बदलण्याच्या दृष्टीनं, खूप गोष्टी आहेत स्वतःला बदलण्याच्या दृष्टीनं. इतक्या काय काय मस्त आहेत आणि त्याच्यावर तरी एकेका पानावर त्यांना असं स्ट्राईक केलंय. मी विचारलं बाबा त्याला, काय आहे हे, काय केलंयस तू? तर तो सांगत होता की हे बघ, ही कल्पना आहे, ही मला 2010 साली सुचली होती. पण काय झालं त्याच्यानंतर झोमॅटो आलं, स्विगी आलं, ही कल्पना याचा उपयोग नाही. हे बघ, हे मला सुचलं होतं 2015 साली, त्याच दरम्यान लेन्सकार्ट आलं. मी काय म्हटलं, याच्यात काय करण्यात पॉईंट नाही. अशा खूप होत्या. वहीची पानं पलटत गेल्यावर मागं मागं जसं जाईल तसं अशा खूप कल्पना होत्या की ज्या कल्पना त्यानं घेतल्या नाहीत, कारण ऑलरेडी कोणीतरी घेतल्या होत्या. थोडं जास्त विचारलं त्याला, त्याच्यावर तो म्हणाला की असंच काय प्रत्येक वेळी झालं असं नाही की दुसऱ्या कोणीतरी घेतल्या म्हणून मी नाही घेतल्या. विषय असा झाला होता, म्हणाला की ॲक्च्युली मला आधी सुचल्या होत्या, पण मी त्याच्यावर विचार करत बसलो की काय करायचं, कसं करायचं, करावं का करू नये, प्रॉब्लेम झाला तर काय होईल, आपण फसलो तर काय होईल, अपयशी पडलो तर काय होईल, आणि म्हणून मग त्यांना त्या कल्पना केल्याच नाहीत. आणि त्याच्या बदल्यात असा विचार आपण करत राहिला तो की आपणच एकटे हुशार आहे, आपल्यालाच कल्पना सुचली आहे. तोपर्यंत बाकी कुणाला सुचली होती, त्यांनी त्याच्यावर अंमलबजावणी केली आणि त्या कल्पनांचे व्यवसाय उभे राहिले करोडोंचे. पण हा मित्र माझा एक ती वही घेऊन बसला. याचा एक तात्पर्य काढायचं तर हे होतं की आपण फक्त विचार करत बसलो आणि कृती केली नाही तर काहीही होत नाही. पण हे असं कोणी मुद्दामून करत नाही. जर असं कोणी असतं का बाबा आपल्या पाण्यात की हा फक्त मुद्दाम ठरवून विचार करतो आणि ठरवून कृती करत नाही, हे होतं. याला ओव्हर थिंकिंग म्हणतात. आपण प्रत्येक वेळी ओव्हर थिंकिंगमुळं अनेक गोष्टी करत नाही आणि त्याची आपल्याला खंतही वाटत राहते. पण तरीही आपण ओव्हर थिंकिंग करायचं सोडत नाही, कारण आपल्याला ओव्हर थिंकिंग करायची सवय लागलेली असते. आपल्या स्वभावाचा भाग झालेला असतो, आपला तो स्वभाव बनलेला असतो. कुठलीही गोष्ट बारीकशी जरी असली आणि ती करायची म्हटलं, कृती करायची म्हटलं की ओव्हर थिंकिंग येतं आणि आपल्याला कृती करण्यापासून असं ओढून ठेवतं, आपल्या पायात बेड्या घालतं. या ओव्हर थिंकिंगच्या ज्या बेड्या पडल्यात आपल्या हातापायांना, आपल्या मानेला, याच्यामुळं आपण पुढं जाऊ शकत नाही, आपण पुढं जात नाही. कुठंतरी छोटीशी इच्छा असती पण आपण पुढं जात नाही.
का करत नाही आपण असं? ओव्हर थिंकिंग घालवायचं कसं? हे कमी कसं करायचं? कारण जगामधल्या 90% स्वप्न पूर्ण न होऊ शकल्याचं कारण त्या लोकांनी ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी पहिलं पाऊलच उचललं नाही, हे आहे ना की ते अपयशी ठरले. अपयशी होऊ किंवा होणार नाही हा पुढचा भाग झाला. सर्वात आधी पाऊल उचलणं गरजेचं आहे, तेच त्यांनी केलं नाही आणि त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आला. तर ओव्हर थिंकिंग आपण का करतो बरं? काय नेमकं असतं ओव्हर थिंकिंग करण्यामागं? तर सगळ्यात आधी हा विचार करायला हवा, जेव्हा आपण ओव्हर थिंकिंग करतो असं आपल्याला वाटतं, आपल्याला तर पटत असेल ना की आपण ओव्हर थिंकिंग करतोय. जेव्हा मी एखादा व्यवसाय सुरू करायचा विचार माझ्या मनामध्ये होता, तेव्हा मला प्रत्येक वेळी वाटायचं की हे करतोय का ते बरोबर आहे का चूक आहे. प्रत्येकाच्या मनात असतं, प्रत्येक व्यावसायिकाच्या मनात सुरुवातीला ही गोष्ट, ही भीती असते की मी हे करतोय का चूक आहे, बरोबर आहे का चूक आहे. व्यवसाय जाऊ दे, एखाद्या ठिकाणी जॉईन होताना, नवीन ठिकाणी जॉईन होताना, नोकरीला जॉईन होताना सुद्धा आपल्या मनात विचार असतो, मी हे करतोय हे बरोबर आहे का चूक आहे. आणि साधी गोष्ट आहे, स्वाभाविक गोष्ट आहे, कारण आपण फ्युचर बघितलेलं नसतं. कुणालाही हे वाटत असतं की माझं फ्युचर, माझं भविष्य सुरक्षित असावं. आणि प्रत्येक वेळी ओव्हर थिंकिंग आपणच करतो असं नाही, आपल्यासाठी दुसरेही जण ओव्हर थिंकिंग करत असतात. आपले घरातले, आपले आई वडील, आपली पत्नी, <coughs> सॉरी, आपले भाऊबंध, मित्र हेही ओव्हर थिंकिंग करत असतात. कधी कधी आपली इच्छा असती करून तर बघावं काय फरक पडतो, ते आपल्याला काही ना काहीतरी त्यातले अडथळे दाखवत असतात. त्यांच्या ओव्हर थिंकिंग मधून आलेले कृत्रिम अडथळे ते आपल्यासमोर उभे करतात. कुणीही केलं तरी ते ओव्हर थिंकिंग वाईटच. आपल्यासाठी केलं किंवा आपण स्वतः केलं तरी आपल्यासाठी हे घातकच आहे. त्यामुळे ओव्हर थिंकिंग हे याच्यातून येतं की आपल्याला भविष्य सुरक्षित पाहिजे असतं. आपल्याला एका कोशामध्ये नाही म्हणणार मी, पण कुणालाही ही इच्छा असते की मला शांतपणे झोप लागावी, कुठलेही प्रॉब्लेम्स असू नयेत. मग प्रॉब्लेम्स असू नयेत तर प्रॉब्लेम्स ज्याच्यामुळे येऊ शकतात अशा सिच्युएशनमध्ये, अशा परिस्थितीमध्ये जायचीच काय गरज आहे असं आपल्याला वाटायला लागतं. आज जे चाललंय ते बरं आहे, आज जिथं मी आहे सुरक्षित आहे, मला 2 वेळेला खायला मिळते, रात्री शांत झोप लागतीये, आत्तापुरती लागते. थोड्या दिवसांनी काय होतं, मग आहे ती परिस्थिती टोचायला लागते. कारण आपल्याला माहिती असतं की याच्या बाहेर मी पडू शकत नाही, रिंगण आहे, याच्या बाहेर मला पडायचं असेल तर मला यातून काहीतरी आमूलाग्र बदल घडवायचा असेल. त्यामुळे मग तेव्हा ओव्हर थिंकिंगचा विचार करताना आपल्याला पहिली गोष्ट आपल्याला स्वतःला विचारावी लागेल की आपण जे करतोय तो आळस आहे की ओव्हर थिंकिंग आहे. आळस जो असतो तो आपल्याला गोष्टी करू देत नाही. कम्फर्ट झोन हा एक पुढचा भाग आहे, तो त्याच आळसातून आलेला असतो कधी कधी. पण आळस जो असतो तो गोष्टी करू देत नाही. मग आळस आहे का कम्फर्ट झोन आहे? कम्फर्ट झोन आहे का ओव्हर थिंकिंग आहे? काय आहे नेमकं हे? आळस, कम्फर्ट झोन, ओव्हर थिंकिंग या तीन गोष्टींचा विचार आपण करायला हवा की यातलं नेमकं काय आहे. आळस असेल तर त्याच्यावर मात करण्यासाठी अतिशय तीव्र इच्छाशक्ती पाहिजे.
आळसावर मात करायची असेल तर तीव्र इच्छाशक्ती आपल्याला पाहिजे, तरच मात करता येते, कारण शिस्त लागते त्याला. कम्फर्ट झोन असेल तर त्यातनं पहिली स्टेप घेत पद्धतशीरपणे बाहेर पडू शकतो आपण, कारण आपण पूर्वी कधीतरी या कम्फर्ट झोनमध्ये येण्यापूर्वी आपण स्टेप्स घेतलेल्या असतात. आळशी माणसाला असं त्यातनं बाहेर कुणीतरी काढावं लागतं, एक मोटिवेशन लागतं आणि एक इन्स्पिरेशन लागतं. आणि ओव्हर थिंकिंग असेल तर मग आपण याच्यावर उपाय काय ह्याचा विचार करायला पाहिजे. ओव्हर थिंकिंग कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आहे, जे करतोय आपण, जे ओव्हर थिंकिंग करतोय तो आळस आहे का कम्फर्ट झोन हे ओळखायचं आणि त्यातनं आपल्याला बाहेर यायचंय. बाहेर येण्यासाठी, कम्फर्ट झोनच्या बाहेर येण्यासाठी आपल्याला कम्फर्ट झोनच्या ज्यामुळं आपण कम्फर्ट झोन आलाय आपल्याला. कम्फर्ट झोन म्हणजे काय? एक सुरक्षित वर्तुळ असतं, त्याच्या आतमध्ये आपल्याला असं छान सुरक्षित वाटत असतं, सगळ्या गोष्टी छान चालल्या, आपण जेवढे परिश्रम करतोय तेवढ्या परिश्रमच्या अगेन्स्ट जे मिळतंय आपल्याला त्यात मी समाधानी आहे, सुखी आहे. जेन्युइनली आपण समाधानी असो तर त्याच्यासारखा दुसरा सुखी माणूस नाही. पण अशी माणसं 1% पण नसतात की जेन्युइनली समाधानी असतात. ज्या परिस्थितीत मी आहे त्या परिस्थितीत मी समाधानी आहे, अशी खूप कमी असतात. मग बाकीचे असतात त्यांना ती परिस्थिती डाचत असते, त्यांना ते रिंगण, ते वर्तुळ अपुरं वाटत असतं, पण त्यातनं बाहेर पडायला होत नसतं. मग बाहेर पडायचं असेल तर ओव्हर थिंकिंग कमी करून स्टेप्स घ्यायला चालू करायला पाहिजे, कृती करायला चालू करायला पाहिजे, तरच त्या कम्फर्ट झोनच्या आपण बाहेर येऊ शकतो. मग कम्फर्ट झोनच्या बाहेर येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायला पाहिजे ती म्हणजे आज जी परिस्थिती आहे, ज्या परिस्थितीत आपण आहे, जी आपल्याला बदलावीशी वाटतीये, ज्या अडचणी आपल्याला निर्माण होतात त्या अडचणी आपल्याला लिहून काढणे ही दुसऱ्या नंबरचा त्यातला आपण स्टेप घेऊ शकतो की अडचणी लिहून काढायच्या. आज जे प्रॉब्लेम्स आहेत ते लिहून काढायचे, कम्फर्ट झोन कशामुळे आलाय ते लिहून काढायचं. ओव्हर थिंकिंग म्हणजे काय करत असतो आपण? आपण या सगळ्या गोष्टी मनात लिहित असतो. मनाच्या आतमध्ये दोन विचार असतात, करावं का करू नये, यांचं द्वंद्व म्हणजे ओव्हर थिंकिंग असतं. आपल्याला काय करायचंय, हे जे विचार आहेत करावं का करू नये हेच कागदावर लिहून काढायचे. एक मन असतं आपलं, म्हणत असतं हे गोष्ट करूया आपण, याच्यात आपण धाडस करू, चल बघू काय होतंय. लिहायचं त्या मनाचं का धाडस करावंसं, करणं का गरजेचं आहे असं आपल्याला वाटतंय, ते लिहून काढायचं. दुसरं मन म्हणत असतं की नको करू, हे नको करू, यातून तू फसशील, अपयशील. आपण नवीन गोष्ट करताना यशाला इतकं गृहीत धरलेलं असतं की आपल्याला वाटत असतं यश तर मिळणारच. आपण यशाचा विचारच करत नसतो. आपण विचार कसला करत असतो? अपयशाचा. आपल्याला वाटत असतं की यश येईलच, अपयश आलं तर काय, मी फेल झालो तर काय, पडलो तर काय, लोक काय म्हणतील, जग काय म्हणेल, मी मला आरशात बघू शकेन का नाही, आणि मी अपयशी म्हणून माझ्यावर शिक्का मारून घेतला तर पुढे आयुष्यात मी जगू शकेन का नाही. या सगळ्या गोष्टींमुळं आपल्याला सतत ती भीती वाटत असते आणि त्या भीतीतून हे ओव्हर थिंकिंग येत असतं. त्याच्यामुळे जे डोक्यात विचार चाललेले असतात हे आपल्याला कागदावर लिहिणं गरजेचं आहे. हे एकदा कागदावर लिहून झाले की आपल्याला क्लॅरिटी येते, ओके या गोष्टी याच्यामुळे होत आहेत, त्या गोष्टी मी केलं नाही तर होतील. त्यातनं आपल्याला निर्णय घ्यायला सोपं जातं.
शेवटी याचा आउटकम काय असतो? ओव्हर थिंकिंग थांबून आपण काय करणार असतो? तर आपण एक निर्णय घेणार असतो, एक ठोस निर्णय घेणार असतो. आणि ठोस निर्णय घेण्यासाठी ओव्हर थिंकिंग थांबायची गरज आहे. मग कागदावर ते एकदा सगळं मांडलेलं असेल तर आपल्याला ॲपल टू ॲपल कंपॅरिझन करता येते आणि त्यातून निर्णय प्रक्रिया सोपी होते. त्याच्यानंतर तिसरं जे असतं ते असतं की मेडिटेशन किंवा ध्यानधारणा. ही गोष्ट अशासाठी गरजेची आहे की ओव्हर थिंकिंगमुळे आपला मेंदू थकत असतो, सतत आपण विचार करत असतो, मन आणि मेंदूचा जो झगडा चालू असतो, सतत विचार करत असतो. त्यामुळे आपण कुठेतरी बॅक ऑफ the mind आपल्या हा विचार चालू असल्यामुळं आपण थकलेलो असतो. बघा तुम्ही ओव्हर थिंकिंग जे लोक करतात ना, त्यांना एक तर झोप लागत नाही आणि लागली तर ती इतकी प्रचंड लागती की सकाळी उठल्यावर सुद्धा असं वाटतं की झोप पूर्ण नाही झाली आपली, कारण हे ओव्हर थिंकिंगमधनं होत असतं. हे आपल्या मेंदूला आपण इतका ताण दिलेला असतो, त्या ताणातून होत असतं. त्यामुळे आपल्याला हा ताण कमी करण्यासाठी कंपल्सरी मेडिटेशनची गरज आहे. जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीला आपण खूप रबर ताणलेलं असतं, ते थोड्या वेळासाठी आपल्याला रिलीज करावं लागतं आणि मग परत ताणू शकतो आपण. बॉल उसळी मारून वरती टाकायचा असेल तर त्याला टप्पा द्यायला लागतो, खाली टप्पा दिला मग उसळी मारतो तो. त्यामुळे आपल्याला मनाला थोडं रिलॅक्स करणं गरजेचं आहे. जो आपण बॉलर कसा स्टार्ट घेतो, आधी डायरेक्ट बॉलिंग नाही करत, फास्ट बॉलिंग नाही करत, तो थोडा स्टार्ट घेतो, थोडा मागणं स्लो येतो आणि मग जातो, परत पुढचा बॉल टाकायला तो परत त्या जागी जातो. तसं आपल्याला कंपल्सरी आपल्याला एक रिलॅक्सेशनची गरज आहे. आणि हे रिलॅक्सेशन कुठनं येतं? मेडिटेशनमधनं येतं. मेडिटेशनची ॲप्स आहेत, मेडिटेशनवरची काही पुस्तकं आहेत, त्याच्या लिंक्स मी देतो, त्या चेक करा. iOSसाठी पण ॲप्स आहेत आणि अँड्रॉइडसाठी पण आहेत, त्या चेक करा. आणि मेडिटेशन किंवा ध्यानधारणा केल्यानंतर होतं काय, आपलं मन शांत होतं. त्यामुळं आता जे कागदावर आपण लिहिलेलं आहे त्याचा निर्णय घेण्यासाठी आपलं मन शांत झालेलं आहे, मनात दुसरे कुठलेही विचार नाही आहेत आणि मग आपण निर्णय घेणं अधिक सोपं होतं. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट आहे की जी गोष्ट आपल्या मनाला, आपल्या शरीराला ताजंतवानं ठेवते आणि ती गोष्ट म्हणजे व्यायाम किंवा खेळ. आपण जर व्यायाम करत असू तर व्हेरी गुड, त्याच्यात 100% लक्ष देऊन व्यायाम करायचा, त्यातल्या काही गोष्टी वाढवायच्या, दमवून टाकणारे व्यायाम करायला पाहिजेत किंवा खेळ खेळायला पाहिजेत. मैदानी खेळ खेळायला लागल्यावर तुम्हाला दुसरे कुठलेच विचार येत नाहीत. इमॅजिन करा तुम्ही बॅडमिंटन खेळताय, बॅडमिंटन खेळताना तुम्हाला दुसरे विचारच येत नाहीत, फक्त बॅडमिंटन, मला ते शटल येतंय ते रॅकेटनी मारायचंय, that's it, एवढाच विचार असतो, दुसरा काहीच नसतो त्या क्षणाला. तिथपर्यंत पोचायचंय आणि मारायचंय. मग आपण हे या ज्या इतक्या दमवून टाकणारे खेळ खेळल्यानंतर ऑटोमॅटिकली आपलं मन पण रिलॅक्स होतं. ध्यानधारणेने जसं होतं तसंच यानं पण आपलं मन रिलॅक्स होतं, शरीर रिलॅक्स होतं. मग आपण निर्णय जास्त सक्षमपणे घेऊ शकतो. त्याच्यामुळं एक ठराविक वेळ काढून खेळ खेळायच्या मागं लागलेलं चांगलं. आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा आपल्याला वाटतंय की आता मला हे करायचंच आहे, ही कृती मला करायची आहे, मला त्या मनाचं ऐकायचं नाही जे मला सांगतंय की तू अपयशी होशील, मग काय करायचं? मग आता लिहून काढायला पाहिजे की मग हे जे करायचं असेल ते याचा रोडमॅप काय असेल, हे मला कशा पद्धतीनं करायचंय, यातली पहिली स्टेप काय असेल, दुसरी स्टेप काय असेल, तिसरी स्टेप काय असेल, कशा पद्धतीनं मी हे करू, याच्यासाठी शिक्षण घ्यायचंय का, मग ती शिक्षण घेणं ही पहिली स्टेप आहे का, तर मग ती करायला पाहिजे मला. सगळ्यात महत्त्वाचं कृती करणे. मला माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पडायचंय, मला ओव्हर थिंकिंग कमी करायचंय, मला कृती केली पाहिजे. थिंकिंग तेव्हाच थांबतं जेव्हा कृती केली जाते. विचार तेव्हाच थांबतात जेव्हा कृती केली जाते. काही वेळेला पहिलं पाऊल टाकताना पाऊल चुकू शकतं, अडू शकतं, पडू शकतं, पण त्यामुळं थांबलो तर मग परत आपण ओव्हर थिंकिंगला जन्म देतोय, परत आपण ओव्हर थिंकिंगला आपल्यावर ओव्हर पॉवर करायला संधी देतोय. आपल्याला ती संधी द्यायची नाहीये. पहिलं पाऊल उचलायचंय. हे पाऊल पडताना चुकलो, अडखळलो, काही हरकत नाही, पुन्हा पाऊल उचलायचंय, पुन्हा आपल्याला जायचंय. कृती करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप गेल्यानंतर आपण ओव्हर थिंकिंग कमी करू शकतो. ओव्हर थिंकिंग कमी झालं की ऑटोमॅटिकली आपली निर्णय प्रक्रिया सुधारते. निर्णय प्रक्रिया जेव्हा सुधारते, पटपट निर्णय घ्यायला लागतो आपण, कृती करायला लागतो, तेव्हा आपल्यालाच बरं वाटायला लागतं. आपल्या मनावर जो ताण आलेला असतो गोष्टींचा, तो ताण कमी व्हायला लागतो. आणि मग माझ्या मित्रासारखी ती वही असते ना, ती वही काढायची गरज नाही. कारण ती वही जेव्हा असते त्यात एवढ्या मोठ्या कल्पना आहेत, पण त्याच्यावर कृतीच झाली नसेल तर उपयोग काय आहे? मग एक पोस्टिटची नोट असते, एक स्टॅम्पिट, सॉरी, पोस्टिटचा एक स्टॅम्प असतो, तेवढा चिकटवला तरी पुरतो की मला हे अचीव्ह करायचंय, हे अचीव्ह करायचंय. समोर राहतं आपल्या लक्ष ते, आणि समोर लक्ष राहिलं की आपण त्या दृष्टीनं प्रयत्न करतो आणि ते पूर्ण करतो. ओव्हर थिंकिंग पूर्ण थांबलेलं असतं. स्टेप बाय स्टेप प्रयोग करून बघा, काय वाटतं मला सांगा. जर काही अडचण आली तर कमेंट करून मला सांगा, मी नक्की त्याच्यामध्ये तुम्हाला हेल्प करायचा प्रयत्न करेन. All the best.